राजकारण्यांची तमाशा बारी, तमासगीर बसले घरी. नाटक, चित्रपट, तमाशा यांच्यात राजकीय प्रतिबिंब दिसायचे. मात्र हल्ली राजकारण्यांनी तमासगिराची भूमिका जगण्याचे चालू केले. त्यामुळे तमासगिरांची उपासमार होऊ लागली. त्यांना काम सोडून घरी बसावे लागले. राजकारणी घरी, रस्त्यावर व सभागृहातही बारीवर बारी उतरतात. त्यांचे खुलेआम दर्शन जनतेला होते. महाराष्ट्रात तर संजय राऊत व शिवसेना ठाकरेंवर बोलल्याशिवाय राजकारण्यांचे खाल्लेले हजम होत नाही. आता त्यांनी नवीन जावई शोध लावला. संजय राऊत यांची खासदारकी जाईल. अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेल्यांना सर्व जग पिवळे दिसते. सुप्रीम कोर्टाचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा सुतासारखे सर्व सरळ होईल. कारण न्यायालयाला आतला बाहेरचा कारभार सर्व ज्ञात झाला आहे. निवडणूक आयोगाला एखादा पक्ष व त्यांचे चिन्ह सोम्यागोम्यांना वाटण्याचा अधिकार नाही. या सर्व बाबी उघड्या पडल्या आहेत. जर कोर्टाचा निकाल येतोय तर त्या त्यानंतर राज्यसभा, विधान परिषद व झालेली विधानसभा निवडणूक रद्द होऊ शकते. राजकारण्यांनी अशी तमाशाबारी करण्यापेक्षा राज्यात, देशात कोसळलेल्या संकटावर काम करायला हवे. जाती जमाती यांना एकमेकांविरोधात उभे करण्याऐवजी भाईचारा वाढवायला हवा. पाणी व रस्त्यांची कामे नेहमीचे प्रश्न झाले आहेत. त्यावर दरवर्षी हजारो कोटी खर्च केले जातात. मात्र प्रश्न कायमच आहेत. राजकारणी हिरोईनसारखे चमकतात, मात्र रस्त्यांची दुरावस्था ओमपुरीच्या गालासारखी झाली आहे. मग हजारो कोटी खेकड्यांनी कुरतडले काय? लाडकी बहीण योजना असो वा कुंभमेळा, अव्वाच्या सव्वा खर्च करून लोकांना अफूच्या गोळीप्रमाणे गुंगवले. मात्र त्यातून फार काही हाती लागल्याची बोलवा नाही. तरी सरकार आपली नशा कायम ठेवून आहे. लोककलावंत किंवा कलाकार यांना काय काही चांगले दिवस नाही. त्यातच राजकारण्यांनी त्यांची मिमिक्री सुरू केल्याने लोकांची करमणूक वाढली आहे. मात्र तमासगिरांची गोची झाली आहे. कोरोना काळात उपासमार झालेल्यांची अवस्था लॉकडाऊन उठल्यानंतरही वेगळी नाही. कारण त्यांची जागा आता राजकारण्यांनी घेतली. उत्तम कॉमेडी चालू आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.